श्री माऊली फरसाणची गाडी आली आहे आपल्या समोर. ताई, माई, अक्का, नाना, तात्या, ओ जिभू, चला पटकन लवकर या आणि माऊली फरसाण घेऊन जा. चला चला लवकर या, ताजे ताजे खमंग कुरकुरीत आणि लज्जतदार माऊली फरसाण घेऊन जा. श्री माऊली फरसाणची गाडी आली आहे आपल्या समोर. नायलॉन पापडी, स्टार गाठिया, भावनगरी गाठिया, तिखी गाठिया, मारवाडी तिखी सेव, रतलामी सेव, मकई चिवडा, पोहा चिवडा, मुरमुरा चिवडा, चना डाळ, मसूर, तिखी पापडी, साबुदाणा चिवडा आणि श्री माऊली फरसान स्पेशल नायलॉन गोड शेव. श्री माऊली फरसान, चव आणि गुणवत्तेची हमी. ताई, माई, अक्का, नाना, तात्या, ओ जिभू, चला पटकन लवकर या आणि माऊली फरसान घेऊन जा. सण असो या समारंभ, श्री माऊली फरसान तुमच्यासाठी सदैव तयार. सगळ्यांसाठी खास फरसाणची मेजवानी. श्री माऊली फरसान, खमंग कुरकुरीत आणि चव जी विसरता येणार नाही. नायलॉन पापडी, स्टार गाठिया, भावनगरी गाठिया, तिखी गाठिया, मारवाडी तिखी सेव, रतलामी सेव, मकई चिवडा, पोहा चिवडा, मुरमुरा चिवडा, चना डाळ, मसूर, तिखी पापडी, साबुदाणा चिवडा आणि श्री माऊली फरसान स्पेशल नायलॉन गोड शेव. ताई, माई, अक्का, नाना, तात्या, जिबो, चला पटकन घ्या माऊली फरसान. माऊली फरसाणची गाडी तुमच्या दारी आली आहे. चला मग लवकर या आणि आपला आवडता खमंग कुरकुरीत आणि ताजा माऊली फरसान घेऊन जा. श्री माऊली फरसान, आमच्याकडे ताजे आणि दर्जेदार फरसान मिळेल. श्री माऊली फरसान मिळण्याचे एकमेव ठिकाण. आमचा पत्ता श्री माऊली फरसान, संजय नगर, जय गुरुदेव चौक, विठ्ठल मंदिर जवळ, लिंबायत, सुरत. श्री दगडू पवार, मोबाईल नंबर त्रेसष्ट त्रेपन्न दोनशे चौवेचाळीस सातशे पन्नास. श्री माऊली फरसान, खमंग कुरकुरीत आणि चव जी विसरता येणार नाही.